अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आणि त्याचबरोबर आज मी व्हिडिओ जो करणार आहे तो म्हणजेच काय, तर आपल्याला एका ताईंनी कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारला होता की ताई स्वामींना साकडं कसं घालावं, म्हणजेच काय की आपल्या मनात जी काही इच्छा आहे ती स्वामींना कशी सांगावी, कशी व्यक्त करावी स्वामींजवळ, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि हो, खूप लोकांच्या मनामध्ये खूप काही इच्छा असेल, जे स्वामींजवळ त्यांना सांगायचं असेल, स्वामींजवळ साकडं घालायचं असेल, त्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप उपयुक्त असं ठरणार आहे. जास्त काही करायची गरज नाही साकडं घालताना, कसं करायचं ते तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, स्वामींना साकडं घालायच्या अगोदर आधी आपण म्हणजे आपण स्वामी म्हणजे एखादी इच्छा व्यक्त करायची आहे स्वामींजवळ, तर आपल्याला आधी स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असायला पाहिजे. कारण की कसं आहे ना, आपल्या देव्हाऱ्यामध्ये जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो छोटा मोठा मीडियम साईज कुठलाही असू द्यात जर असेल तर नक्कीच आपल्यासोबत कुणीतरी आहे. आपल्यासोबत म्हणजे म्हणतात ना, एक मोठा घरामध्ये भले कोणती मोठी ज्येष्ठ व्यक्ती नसेल, पण स्वामींच्या रूपामध्ये एक ज्येष्ठ व्यक्ती, एक स्वामींचा म्हणजे पा म्हणतात ना, एक आधाराचा हात आपल्या पाठीवर आहे असं आपल्याला भास होत असतो. अशी आपल्याला सदैव म्हणजे जाणीव होत असते की नाही, एक मोठा माणूस घरामध्ये आहे. म्हणजे कुठली पण गोष्ट करताना आपण शिस्तीमध्ये नियमामध्ये बसून कशी करावी, त्यासाठी कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा म्हणतो एक धाक असायला पाहिजे. जर स्वामींची नजर आपल्यावरती असते, जर आपण स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये केलं तर आपण कुठली म्हणजे वाईट गोष्ट करताना आपल्या मनामध्ये शंभरदा विचार करतो की खरंच ही वाईट गोष्ट करावी का. साधा मनामध्ये वाईट विचार सुद्धा आपल्याला शिवत नाही जर स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये असेल तर. त्यासाठी नक्कीच कुठलीही साकडं घालायच्या अगोदर, कुठली इच्छा व्यक्त करायच्या अगोदर किंवा कुठलीही सेवा चालू करायच्या अगोदर, पारायण करायच्या अगोदर स्वामींचं अधिष्ठान आधी घरामध्ये नक्कीच करा. ही झाली पहिली गोष्ट. आता स्वामींना साकडं कसं घालायचं, तर आज आहे गुरुवार. स्वामींना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की स्वा दत्त महाराजांचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा जो आवडता दिवस आहे तो म्हणजेच काय, गुरुवार, आपल्या गुरूंचा वार असतो. या दिवशीच नक्कीच तुम्ही म्हणता असं तुम्ही कधीही साकडं घालू शकता, पण गुरुवारी जर साकडं घातलं तर अतिशय उत्तम, आपल्या गुरूंचा वार असतो हा. तर आपल्याला साकडं कसं घालायचं आहे, स्वामींसमोर आपल्याला अधिष्ठान केल्यानंतर धूपदीप लावायचा आहे. धूपदीप लावल्यानंतर स्वामींना आधी मुजरा करायचा आहे. आपल्याला तीन वेळेस मुजरा कसा करायचा सगळ्यांना माहितीच असेल, आता भरपूर सेवेकरांना माहिती आहे केंद्रात स्वामींना मुजरा कसा करायचा असतो, घरात सुद्धा करायचा असतो. तर आपल्याला हे दोन बोटं अंगठा आणि तर्जनी एकत्र करायची आहे आणि आपल्याला असं जमिनीवरती टेकून आपल्या डोक्याला तीन वेळेस करायचं असतं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून. हा झाला स्वामींना मुजरा. स्वामींना मुजरा करून एक आसन घ्यायचं, आसनावरती आपल्याला बसायचं आहे आणि आपल्या मनामध्ये जे काही आहे, जी काही तुमची इच्छा आहे, जे काही तुमच्या मनामध्ये खतखत आहे, जे काही म्हणजे वाईट असेल, चांगलं असेल, जे काही आहे ते सगळं स्वामींसमोर सांगून मोकळं व्हायचं आहे. काही करायचं नाही. साकडं घालणं म्हणजे काही मी तुम्हाला एवढं किलोची पेढे चढवीन, एवढं किलो सोनं चढवीन, एवढं किलोचं काहीतरी अन्नदान करीन, नाही. असल्या कुष्ट कसल्याही गोष्टी बोलायच्या नाही आहे आपल्याला साकडं घालताना. फक्त आणि फक्त आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती इच्छा स्वामींजवळ व्यक्त करायची आहे. म्हणजेच काय की स्वामी समर्थ महाराज, एवढे दिवस झाले मी या गोष्टीसाठी प्रयत्न करतो आहे किंवा ही गोष्ट व्हावी यासाठी मी खूप पारायण करते आहे किंवा सेवा करते आहे, पण त्या गोष्टीमध्ये मला यश मिळत नाही आहे. प्रयत्न आपण चालूच ठेवायचे आहेत. प्रयत्नाला म्हणजे पर्याय नाही, कष्टाला पर्याय नाही. मग स्वामींना तेच सांगायचं की मी कष्ट करतो आहे, प्रयत्न करतो आहे, सगळ्या गोष्टी करतो आहे, त्याचबरोबर सेवा पण करतो आहे नित्यनियमाने आणि सगळ्या नियमांच्या बंधनात करतो आहे, तरी सुद्धा ती माझी इच्छा पूर्ण होत नाही आहे. असं आपल्याला फक्त एकच दिवस सांगायचं आहे. असं नाही की रोजच बसून देवासमोर गारहाणं गायचं आहे स्वामींसमोर, नाही. आपल्याला फक्त एकच दिवस म्हणून सांगते, गुरुवारच्याच दिवशी आपल्याला स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसून आपल्याला केंद्रात करा, घरात करा, मठात करा, कुठेही चालेल. केंद्र मठ जवळ नाही तर घरातच साकडं घाला अशा पद्धतीने. जर केंद्र जवळ असेल तर अतिशय उत्तम. त्याशिवाय म्हणजे पॉझिटिव्ह जागा, सकारात्मक ऊर्जा ज्या केंद्रामध्ये जी असते, मठामध्ये जी असते ती घरामध्ये नसते. म्हणून जर तुम्ही गुरुवारी दिवशी जर दिवसभरामध्ये कधीही स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन जर अशा पद्धतीने साकडं जर घातलं तर अतिशय उत्तम. कारण की कसं असतं, आपल्या घरामध्ये म्हणजे आपण जॉईंट फॅमिली आहे किंवा चार माणसं जरी घरामध्ये असेल तरी वेगवेगळ्या प्रकारचे विचार, वेगवेगळ्या प्रकारचे लोकवृत्तीचे लोक आपल्या घरामध्ये राहत असतात. त्याचबरोबर घरामध्ये कधी कुठल्या गोष्टीवरून खटका उडेल, काहीतरी भांडण तंटा होईल, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये पसरते. त्याचबरोबर घरामध्ये उठल्या उठल्या जर काही वाईट गोष्टी कानावर पडल्या तर आपलं मन पण निगेटिव्ह होऊन जातं, विचार पण निगेटिव्ह येतात. घरामध्ये आपल्या टॉयलेट, बाथरूम सगळ्या गोष्टी असतात. स्वच्छता तेवढी असतेच किंवा नसते, ते पण असतात, त्या पण गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा खूप लवकर पसरत असतो. त्याच्यामुळे कधी पण मी सांगेल, जर नक्कीच साकडं घालायचं असेल तर केंद्रामध्ये, मठामध्ये जाऊन गुरुवारच्या दिवशी नक्कीच घाला, खूप जास्त प्रभावी ठरेल. कारण की केंद्रात जी स्वच्छता असते, सामूहिक पद्धतीने ज्या काही सेवा केंद्रामध्ये होतात, सकाळची भूपाळीची आरती असेल, नैवेद्य साडेदहाची नैवेद्य आरती असेल, नंतर संध्याकाळी साडेसहाची आरती असेल, हवन होतं केंद्रामध्ये, मठामध्ये, त्याचबरोबर सगळ्या प्रकारची सामूहिक पारायण होत असतात, गुरुचरित्र पारायण होतं. ती जी ऊर्जा असते त्या केंद्रामध्ये ती म्हणजे सांगू शकत नाही मी तुम्हाला. आणि आपण जरी त्या केंद्रात जरी साधं जाऊन आरतीला किंवा पा जर पाया पडायला जरी केंद्रामध्ये जरी गेलो तरी ती ऊर्जा आपल्यामध्ये सामावते, आपल्यामधले सगळे निगेटिव्ह विचार बाहेर काढून टाकते, सगळे निगेटिव्ह थॉट बाहेर काढते आणि आपल्याला फक्त एकाग्र मन करते. आणि स्वामींजवळ आपण न म्हणजे इच्छा नसताना आपण खूप काही बोलून जातो, खूप काही सांगून जातो केंद्रामध्ये, मठामध्ये गेल्यावर. बघा, खूप लोकांसोबत ही गोष्ट होत असेल. केंद्रात मठात साधं जाऊन बसलं आणि स्वामींच्या फोटोकडे जरी पाहिलं तरी मनात जे नाही ते सगळं आपल्या डोळ्यांच्या अश्रू वाटे सगळं काही बाहेर निघून जातं. इतकं म्हणजे पॉझिटिव्ह त्या केंद्रामध्ये असतं, तेवढं पॉझिटिव्ह आपल्या घरामध्ये आपल्याला वाटत नाही. म्हणूनच मी सांगेल, जर नक्कीच केंद्र मठ जवळ नसेल तर घरामध्ये अशा पद्धतीने साकडं घाला. म्हणजेच काय, तर स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, आपल्या मनातलं सगळं काही सांगायचं आहे की मी या गोष्टीसाठी प्रयत्न करतो आहे, खूप वर्ष झाली, महिने झाले, घरासाठी प्रयत्न करतो आहे, नोकरीसाठी प्रयत्न करतो आहे, आर्थिक परिस्थिती सुधरत नाही त्यासाठी प्रयत्न करतो आहे, कष्ट करतो आहे, पण प्रयत्नांना यश मिळत नाही आहे, संततीसाठी प्रयत्न करतो आहे, सेवा करतो आहे नित्यनियमाने तुम्ही, अ, के-, मार्गदर्शना केंद्रातील मार्गदर्शनाप्रमाणे, तरीसुद्धा काही मला फरक पडत नाही आहे किंवा इच्छा पूर्ण होत नाही आहे. त्यासाठी नक्की स्वामी समर्थ महाराज तुम्ही माझी ही इच्छा स्वीकार, म्हणजे माझी जी इक-, इच्छा आहे ती जी इच्छेसाठी म्हणजे काही सेवा करतो, ती स्वी-, सेवा स्वीकारा आणि माझी इच्छा पूर्ण करा लवकरात लवकर. असं फक्त साकडं घालायचं आहे, कराच म्हणून नाही. मी एवढं म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे साकडं घालताना कुठलाही आपल्याला, अ, रिश्वत स्वामींना द्यायची नाही आहे. फक्त आणि फक्त एवढंच बोलायचं की मी नित्य नियमाने स्वामी महाराज तुमची नामस्मरण असेल, नित्यसेवा असेल, पारायण असेल, जे काही तोडगे उपाय ते सद-, सदैव नियमांच्या बंधनात मी करत राहील. फक्त माझ्या ही इच्छा पूर्ती लवकरात लवकर होऊ द्या, फक्त एवढंच सांगायचं आहे. कारण की काही काही लो-, एवढंच बोललं गुरुवारच्या दिवशी की बस संपलं, केंद्रात बोला, मठात बोला, घरी बोला, बस हे झालं तुमचं साकडं. हे बोलल्यानंतर परत तुम्हाला मुजरा करायचा आहे स्वामींना विनंती केल्यानंतर आणि तिथून उठायचं आहे. बस एवढंच करायचं आहे साकडं घालताना, इच्छा व्यक्त करताना. कारण की कसं आहे, स्वामींचं जेव्हा अधिष्ठान घरामध्ये का करायचं त्यासाठीच करायचं असतं. आपल्या मनामध्ये आपण एखाद्या जवळच्या व्यक्तीला नाही सांगू शकत, मित्र मैत्रिणीला किंवा आपल्या आई वडिलांना पण नाही सांगू शकत, तेवढं आपण स्वामींसमोर स-, बोलू शकतो, मनातल्या सगळ्या इच्छा सांगू शकतो. कारण की स्वामी महाराज एक अशी जवळची व्यक्ती वाटते ना, ज्यावेळेस आपण सेवे जशी आपली सेवा वाढत जाते तशी, की स्वामी महाराज एवढी जवळची व्यक्ती वाटते की बस म्हणजे सगळं काही मनातलं उलगडून आपण त्यांना सांगावं. असं खूप लोकं करतात, मी पण करते, तुम्ही पण करत असाल, खूप लोकं सुद्धा करत असतील की स्वामींजवळ शब्द शब्द आपण सांगत असतो की आज असं झालं स्वामी महाराज, तसं झालं माझ्याबद्दल, मग किंवा मग मी एकच सांगेल, ज्यावेळेस तुम्ही स्वामींना साकडं घालताय ते साकडं घातल्यानंतर स्वामींना मी जर ती इच्छा पूर्ण केली, तुमची दत्त महाराजांनी इच्छा पूर्ण केली की स्वामींना विसरायचं नाही आहे, त्या सेवेला विसरायचं नाही आहे. कारण की काही काही लोकांना कसं असतं, इच्छा बोलतात, करतात, साकडं घालतात, पण ती इच्छा पूर्ण झाली की त्यांना विसर पडतो त्या सेवेचा आणि स्वामींच्या नामस्मरणाचा. कारण की कसं असतं, भल-, भलेही तुम्ही स्वामींना म्हटलं की मला एक आर्थिक सा-, परिस्थिती चांगली द्या, तुम्ही मला भरपूर संपत्ती द्या, भरपूर घरदार म्हणजे घर खूप मोठं द्या, सगळं काही सुखसुविधा द्या, स्वामी महाराज देतील सुद्धा. त्यावेळेस तुम्ही जी, जी काही सेवा असते ना मनोभावे श्रद्धेने, त्या सेवेने तुम्हाला ते सगळं मिळेल सुद्धा. पण काही काही लोकांचं कसं होतं, त्या सगळ्या गोष्टी मिळाल्या, सगळे सुख सोयी सुविधांचे दिवस आले, आनंदाचे दिवस आले की स्वामींच्या सेवेला, स्वामींच्या जे काही दिलं आहे त्याला विसरून जातात. तिथेच चुकतो, खूप लोक जण तिथेच चुकतात. कधीच विसरायचं नसतं. ज्यावेळेस स्वामींनी आपल्याबद्दल काही म्हणजे आपल्या स्वामींनी इच्छा पूर्ण केली, ती सुद्धा स्वामी जर सांगायची की स्वामी महाराज तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. स्वामींना धन्यवाद करायला सुद्धा शिका, thank you म्हणायला सुद्धा शिका. फक्त मागायला शिकू नका स्वामींकडून की स्वामी महाराज म्हणजे गा-, म्हणजे म्हणतात ना की गारहाणं रडगाणं गाऊ नका सदैव स्वामी महाराजांसमोर. फक्त आणि फक्त जे काही आहे, जे काही स-, म्हणजे जी म्हणजे भूतकाळाकडे जर पाहिलं आपण की आपली भूतकाळातली परिस्थिती काय होती आणि आज भविष्य काळामध्ये, वर्तमान काळामध्ये आपली परिस्थिती काय आहे, जर आपण पाहिलं तर नक्कीच आपल्याला जाणवेल की आपल्याला स्वामी समर्थ महाराजांनी कुठून कुठं आणलेलं आहे. आपण जे म्हणतो ना की आपण सेवा करतोय, आपल्या कसं आहे, माणूस मनुष्य असा व्यक्ती आहे की आज एक इच्छा पूर्ण झाली ना की पुढे त्याची अजून एक इच्छा पूर्ती साठी तो तयार असतो की स्वामी म्हणजे अजून एक इच्छा त्यांनी काढून ठेवलेली असते की आता स्वामींकडे हे मागायचं. तर माणसाच्या मनुष्याच्या इच्छा कधीच संपतच नाही, मन समाधानी नसतं मनुष्याचं. म्हणून स्वामींकडे काही मागायचं असेल तर एवढंच मागा की स्वामी समर्थ महाराज, तुम्ही आजपर्यंत मला जे काही दिलं आहे, ज्या कठीण परिस्थितीतून मला उभं ठेवण्याची जी काही शक्ती दिली आहे, माझं मनोबल जे वाढवलं आहे, आत्मविश्वास वाढवला आहे, जो मला योग्य मार्ग तुमच्यामुळे मिळाला आहे, किंवा माझी जी काही परिस्थिती होती ती खूप वाईट परिस्थितीतून मला चांगल्या परिस्थितीमध्ये तुम्ही आणलं आहे, दोन वेळचं अन्न मी व्यवस्थित खातो आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि माझं वर्तमान काळ आणि भविष्य काळामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी तुम्ही माझ्यासाठी करून करणार आहात किंवा करत आहात त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. खरंच सांगते, देवांना कधी पण, स्वामींना किंवा गुरूंना कधी पण thank you, धन्यवाद म्हणायला शिका बघा, कारण की ते सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. काही काही लोकांना फक्त एकच सवय असते की रडगाणं गायचं, बस स्वामींसमोर रडगाणं गायचं या रोज, आणि एकच इच्छा रोज बोलायची नाही. आज बोलले तुम्ही स्वामींना साकडं घातलं की रोज रोज तेच तेच साकडं घालत बसायचं नाही, कारण की स्वामी समर्थ महाराजांना माहिती आहे ते परब्रह्म आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, मनकवडे आहेत ते स्वामी समर्थ महाराज आपले गुरु. त्यांना आपल्या मनात काय आहे, आपल्या आपला काय पाहिजे आहे, काय खतखतते आपल्या मनामध्ये, कुठली इच्छा अपूर्ण आहे आपली, ते सगळं स्वामी समर्थ महाराजांना माहिती असतं. फक्त त्यांना माहिती आहे की आपल्या भक्ताला आपण कधी द्यायचं आहे, योग्य वेळ किती प्रमाणात द्यायचं आहे, ते सगळं स्वामी समर्थ महाराज ठरवत असतात. कारण की त्यांना माहिती आहे की आज मी भक्ताला ती इच्छा पूर्ण करून देईल सुद्धा, भरपूर पैसा देईल, घर देईल, सगळं देईल, पण त्याचं पुढे जाऊन काय वाईट परिणाम त्याच्या आयुष्यामध्ये होऊ शकतात किंवा कुठे काही त्याला त्रास होऊ शकतो भविष्य काळामध्ये, ते फक्त स्वामी समर्थ महाराजांनाच माहिती असतं. त्यासाठी नक्की स्वामी समर्थ महाराजांना माहिती आपल्या भक्ताला काय योग्य आहे तेच ते आपल्याला देणार, जे आपल्याला पाहिजे ते कधीच देणार नाही. जे योग्य आहे आणि जे कायमस्वरूपी आपल्याजवळ टिकेल ते स्वामी समर्थ महाराज आपल्याला देत असतात. म्हणून कधीही स्वामीच्या सेवेवरती स्वामींनी जर इच्छा नाही पूर्ण केली त्यांच्या स्वामींवरती कधीच शंका घ्यायची नाही, कारण की आज इच्छा पूर्ण नाही झाली पण भविष्य काळामध्ये त्या तीच इच्छा पूर्ण होईल, पण ती शंभर पटीने जास्त चांगल्या प्रमाणात ती इच्छा पूर्ण होणार. नक्की शाश्वती मी तुम्हाला देऊ शकते, माझ्या तरी अनुभवावरून तर नक्की शाश्वती देऊ शकते. आपण एक मागतो, स्वामी समर्थ महाराज दहा आपल्या साठी गोष्टी तयार करून ठेवलेल्या असतात स्वामी समर्थ महाराजांनी, कारण की आपण फक्त वर्तमान काळात हे पाहिजे ते पाहिजे करतो, तेवढ्यापुरता विचार करतो. म्हणून स्वामी समर्थ महाराज आपले गुरु भविष्य काळापर्यंत आपला विचार करत असतात की त्या गोष्टीने पूर्ण चहू बाजूने विचार करून ती गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. म्हणून स्वामींना साकडं कसं घालायचं तुम्हाला सांगितलं आहे. हा, कधी चांगली गोष्टच घडली ती पण स्वामी समर्थ महाराजांना बसून सांगायची. जसं आपण दुःख सांगतो ना, एखादी इच्छा व्यक्त करताना कधी बोलतो ना स्वामी समर्थ महाराजांच्या अधिष्ठानासमोर बसून की आज हे झालं, माझ्या आयुष्यात वाईट गोष्टी झाल्या, मला खूप दुःख आहे, संकट आहे, त्रास आहे, यातून बाहेर काढा, खूप विनंती विनवण्या करतो. पण ज्या वेळेस आपण त्यातून बाहेर पडतो त्यावेळेस सुद्धा स्वामी समर्थ महाराजांसमोर किंवा मठात जाऊन स्वामी समर्थ महाराजांना धन्यवाद म्हणायला, thank you म्हणायला आणि ते आनंदाची गोष्ट शेअर करायला देखील विसरू नका.
याच्यामुळे तुम्हाला कळालं असेल की साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना साकडं कसं घालायचं आहे. आणि अजून एक गोष्ट, साकडं घातलं आपण साकडं तर घालून मोकळं होऊन जायचं आहे, सांगून मोकळं होऊन विसरून जायचं आहे की आपण स्वामी समर्थ महाराजांना साकडं घातलं आहे. आणि आपली अखंडपणे अखंडपणे नित्य सेवा चालू ठेवायची आहे, पंचमहायज्ञ चालू ठेवायचं आहे, कुलदेवी कुलदेवतांचा मानसन्मान चालू ठेवायचा आहे, पितरांची सेवा चालू ठेवायची आहे. बस एवढं जरी केलं ना तुमचे नव्याण्णव टक्के प्रश्न तिथेच तुमचे सुटलेले असणार आणि सगळ्या इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच, तुम्हाला कळणार सुद्धा नाही आणि तुमच्या इच्छा पूर्ण सुद्धा झालेल्या असतील. आणि अजून एक गोष्ट, फक्त ती इच्छापूर्ती होण्यापुरतंच आपण सेवा करू नका, कायम स्वरूपी आपण स्वामींच्या नामस्मरणात राहा, स्वामींच्या सेवेत राहा, स्वामींच्या मार्गात राहा. बस एवढंच सांगते, कारण की कधीही स्वामींनी जे काही दिले त्याला विसरू नका, कधीही स्वामींना विसरू नका, एवढीच विनंती करेन. आणि अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.